हाय सगळ्यांना. बघा, आता वाजले, किती वाजले रे बाळा? साहिल, किती वाजले? टाइम काय झालाय? 10:15 वाजलेले आहेत. आणि आम्ही रात्री, एवढ्या रात्री तयार झालो. 10:15 वाजता लोक झोपून राहिले आणि आम्ही तयार होत आहे. आर्ची पण तिकडे तयार होत आहे आणि इकडे आमचा साहिल बसलेला आहे. तर आम्हाला जायचं आहे आता कोराडी दर्शन करायला मस्त रात्रीचं.
कोराडी. ज्यांना Vlog बघितला असेल त्यांना माहीत असेल कोण कोण येऊन राहिले.
आणि आम्ही चाललो आता तिघच न, साहिल काही येत नाही ना. आर्चीची तयारी आहे तिकडे चालू. तर साहिल, तू का बरं नाही येत? आ?
झाला माझ्या पाहून.
आ?
माझ्या पाहून झालाय म्हटलं.
तर पाहून झाला तर सगळ्यांचंच पाहून झालेलं आहे ना. तुझेच एकट्याचं थोडी झालेलं आहे. आ?
हा?
एकट्याच्याच थोडी झालेलं आहे, सगळ्यांचंच पाहून झालेलं आहे. हं? चल ना बाळा.
नाही.
कंटाळाच येते ना. अरे वा, इकडे आज मस्त. चला, आम्ही चाललो आता कोराडी दर्शन करायला. मस्त एन्जॉय करायचं आहे आम्हाला आज तिथे. काल गेलो होतो पारडीला आणि आज जायचं आहे कोराडी. तर तसं तर आम्हाला काटोलला वगैरे जायचंच होतं, पण वेळ झाल्यामुळे आम्ही काही चाललो नाही. जाऊ कधीतरी नेक्स्ट टाइम.
कुठं, पारडीले?
नाही, काटोल, काटोल, काटोल. पारडी तर कालच झालं ना.
सोमवारी एक काम करा, सोमवारी तुम्ही तिकडे जाता धापेवाले.
हा, हो, हो, होते, होते. तर चला आम्हाला. हो, हो. हां.
10 वाजता तुम्ही निघून जाल बसनं. 7 वाजता
कोण नेणार आहे?
पप्पा.
आ?
पप्पा.
कशाला?
गाडी बुक. तुम्ही इथून बस धापेवालेपर्यंत या, मी धापेवाले तुम्हाला पिकअप करते.
अच्छा, अच्छा. तर चला, आता आम्ही जातो आता. आर्चीची तयारी चालू आहे. आर्चीची तयारी झाली की लगेच आम्ही निघतो आता. चला, आता तुम्ही करा एन्जॉय ना, आम्ही पण एन्जॉय करतो आणि तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा. का?
प्रगतीच्या घरी देऊन टाकीन.
मम्मी.
आलो बघा कोराडी आम्ही. आला आपला आला. लाइटिंग ती मस्त लाग.
50.
50 रुपये लाटवाले. हं. हा पाळणा इकडे कुठं गेला? गेला का अंदर?
एक पण किती एक एक पाळणा आहे आवडते.
हा, मस्त आहे. आता लाइटिंगच राहते पूर्ण.
नाही.
हे का बघा, किती गर्दी आहे इथे. गाडीच गाडी बघा पार्किंग मध्ये. बघा किती. यायचंच आहे का तू अजून पर्यंत पप्पा? चला, अजूनपर्यंत यायचंच आहे. गाडी कुठं लावली आता? किती लांब लावली आहे. तर चला, आता आम्ही पोहोचलो इथे. गाडी पार्किंगला लावत आहे. बापरे. दाखवते ना. बघा इथं देव. चल आता. किती अखंड ज्योत होय हे. मस्त सर्व इथं. आरची कुठे गेली का? बघा कशी आहे अखंड ज्योत.
कंटिन्यू चालूच राहते हे.
पाऊस येऊन राहिला का? तर तो आला असता रिटर्न वापस. मग मस्त पाणी लावलाय बघा. कोणता? हा, हा वाला म्हणत आहे मी. मागून आला, समोरून जायचं. चला, आता चाललो घरी. पाण्यात मस्त भिजत. काय घेऊन आलाय? Good morning. आणि काल मी आले, व्हिडिओ काही कंटिन्यू केला. कशाला खेळत आहे बाळा? हा बघा, याचा लागलेला आहे बॉल आणि व्हिडिओ काही कंटिन्यू. तर आम्हाला वाजले काल 3:30 घरी येतपर्यंत आणि इतकी गर्दी होती की खूपच भयंकर गर्दी. आमचा नंबर 2 वाजता लागला दर्शन करायला आणि वरून पाऊस. हा हा, बघ ना, तर अक्कल नाही ना त्याला, तो बिनअकली आहे. आमच्याकडे इतकं पावसाचं वातावरण जमलं आहे की बघा, पाण्याचं किती आभाळ आलेलं आहे. आणि बघा, आभाळ वगैरे असं बादल बादल आहे. नाही येत आहे, आभाळच आहे.
हे बघा.
कशाला बाळा एवढा टोन वाजवते तू? आणि इतके पाय दुखत आहे माझे की खूपच. हो, हे मांड्या नाही का, मांड्याच खूप दुखत आहे माझ्यावाल्या. आणि एकदम आणि झोप पण नाही झाली. 4 वाजता झोपलो, 8 वाजता उठलो.
4 घंटे.
4 घंट्याची झोप झाली. तर चला, आता ब्लॉगला एंड इथेच करते. बाय. चला.
मी नाही झोप, माझी झोप नाही आणली.
हा बघा कार्टून.